महाराष्ट्रामध्ये एका बॉटलीची किंमत ब्लॅक अँड व्हाईटची 2700 रुपये आहे आणि बॅलेंटाईनची 2600 रुपये आहे.
महाराष्ट्रात महाग विक्रीसाठी परराज्यातून स्वस्त दरात विदेशी दारू आणणाऱ्या तस्करांचा डाव उधळण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाला मोठे यश आले आहे. Ulhasnagar कॅम्प 5 मधील महाशिव अपार्टमेंटमध्ये छापा टाकून 72 विदेशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या असून आरोपी प्रदीप गोपालानीला अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या दारूची एकूण किंमत 1,92,000 रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दिल्ली आणि हरियाणामधून मोठ्या प्रमाणात विदेशी दारू आणून महाराष्ट्रात विक्री केली जात असल्याचा सुगावा लागला होता. त्या अनुषंगाने Ulhasnagar च्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने गोपनीय पद्धतीने सापळा रचून ही कारवाई केली. Ulhasnagar कॅम्प 5 येथील जुने बस स्टॉप जवळ महाशिव अपार्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचा साठा असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. या माहितीच्या आधारे निरीक्षक BK Jadhav यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं होतं. या पथकाने योग्य वेळी सापळा रचून आरोपी प्रदीपला रंगेहात पकडलं. या कारवाईत 72 विदेशी दारूच्या बाटल्या असा एकूण 1,92,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासी अधिकाऱ्यांनी आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर लगेचच न्यायालयात हजर केलं असता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून परराज्यातून दारूची वाहतूक करणाऱ्या संपूर्ण रॅकेटचा छडा लावण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहे. या मोहिमेत Ulhasnagar निरीक्षक BK Jadhav, दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, उमेश गायकवाड, सोनाली गावंडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक योगेश राणे, शरद भोर, प्रशांत निकुम आणि मयूर तायडे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या प्रभावी रणनीतीमुळे मोठ्या प्रमाणावर विदेशी दारू तस्करी रोखण्यात आली आहे. राज्यात अवैध दारू तस्करीवर आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग अधिकच सतर्क झाला आहे. अशा प्रकारच्या तस्करी विरोधात कठोर कारवाई केली जाईल आणि भविष्यात असे अवैध धंद्यांवर अधिक प्रभावीपणे लक्ष ठेवले जाईल, असे संकेत अधिकाऱ्यांनी दिले आहेत.
सदरची कारवाई ही माननीय आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख साहेब, सह आयुक्त इंदिसे साहेब, चव्हाण साहेब, सुर्वे साहेब, DDC Pawar साहेब व प्रवीण तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Ulhasnagar 5 नंबर येथील महाशिव अपार्टमेंटमध्ये छापा टाकला असता 72 बाटल्या विदेशी मद्याच्या स्कॉच हरियाणा आणि दिल्ली राज्यात विक्रीस असलेल्या, महाराष्ट्रात प्रतिबंध असलेल्या अशा एकूण 72 बाटल्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याची किंमत 1,92,200 रुपये असून प्रदीप गोपलानी या आरोपीस अटक करण्यात आली व त्यास माननीय न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यात उत्पादन शुल्क जास्त असल्यामुळे दिल्ली राज्यातलं उत्पादन शुल्क कमी आहे, एक्साईज ड्युटी, त्यामुळे ते लोक तिथून आणून महाराष्ट्रात ते विक्री करतात पैसा कमवण्याच्या उद्देशानं.
महाराष्ट्रामध्ये एका बाटलीची किंमत ब्लॅक अँड व्हाईटची 2700 रुपये आहे आणि बॅलेंटाईनची 2600 रुपये आहे. ही बाटली पंजाब आणि हरियाणामध्ये आपलं त्यांना जवळपास हा 1200 रुपयांना भेटते, तर डबल प्राईजमध्ये महाराष्ट्रामध्ये विकल्या जाते. सदरची कारवाई करतेवेळी आमचे दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, गायकवाड साहेब, गावंडे मॅडम, प्रशांत निकुम, शरद भोर, जमादार योगेश राणे, वाहन चालक मंदार निजापकर यांनी कारवाई केली आहे आणि मयूर तायडे यांनी मदत केलेली आहे.